शेवगाव तालुक्याच्या पूर्व भागातील श्री संत सद्गुरू भीमसिंह महाराज प्रतिष्ठान सुकळी यांच्या वतीनं श्री संत सद्गुरू भीमसिंह महाराज यांची बावीसावी पुण्यतिथी मोठ्या श्रद्धा आणि भक्तिभावानं साजरी करण्यात आली. या निमित्तानं आयोजित धार्मिक कार्यक्रमांतर्गत काल्याचं कीर्तन हरिभक्त पारायण केशव महाराज आगवणे, अध्यापक तुकाराम महाराज गाथा मंदिर देहू यांच्या सुश्राव्य वाणीतून संपन्न झालं. कीर्तनामधून संत परंपरेचं महत्त्व, सद्गुरूंचं कार्य, त्यांचं समाजकार्य करणारे विचार यांचा प्रभावी संदेश भक्तांपर्यंत पोहोचवण्यात आला. उपस्थित भाविकांनी भक्तिभावानं कीर्तनाचा लाभ घेतला. कार्यक्रमाचं आयोजन श्री संत सद्गुरू भीमसिंह महाराज प्रतिष्ठान सुकळी यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी प्रतिष्ठानचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ यांनी परिश्रम घेतले. भक्तिमय वातावरणात संपन्न झालेल्या या पुण्यतिथी सोहळ्यानं सुकळी परिसरामध्ये आध्यात्मिक उत्साहाचं आणि भक्तिभावाचं वातावरण निर्माण झालं होतं. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहिल्यानगर, शेवगाव.